कालच आमच्याकडे नवमीचा कुळाचार झाला आणि पुरणपोळी खाल्ली होती. दसऱ्याला मात्र ते नको होतं. मग अंकुर म्हणे, मी जरा सीताफळ बघून येतो, काय करायचं मग ठरवूया. पण मग सीताफळ पिकलेले दिसले आणि मग शेवटी ठरवलंच की आज सीताफळ रबडी करायची. मग घरच्या झाडाचेच आम्ही छान सीताफळ तोडले, फुलंही तोडले आणि अंकुर बाहेर गेला होता, येताना फुल फॅट असलेलं गोल्डचं दूध आणलं आहे. सो मग ते आता दूध मी आटवायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत बाकीचा सगळा स्वयंपाकही करून घेतला. दूध आटून राहिले, दूध आटतंय तोपर्यंत मग मी सीताफळामधला गर काढून घेतला. शंभूला आजीला त्रास देणं चाललंय तोरण करताना. मग बासुंदी होते, रबडी होते म्हटल्यावर पुरी झालीच पाहिजे, कारण ती मला प्रचंड आवडते. सो आता ते चॉपरमध्ये करून घेतलं आहे. शंभूची मध्ये मध्ये लुडबुड असते, त्यात बिया वेगळ्या होत्यात आणि गर वेगळा. सो सुंदर गर एका मोठ्या वाटीत काढून घेतला आणि जेव्हा रबडी आटायला लागली आहे त्या रबडीमध्ये सगळा गर टाकला आहे. आपल्या आप्पाचं बघून शंभूने स्वतःची स्कूटर धुवायला काढली आहे. आज दसरा होता, मोठी गाडी ज्युपिटर आणि फ्रीडम तिघही गाड्या आमच्या इथे धुतल्या गेलेल्या आहे. मग काय, लोक विहिरीतनं पाणी काढता, तसं आम्ही हौदातनं पाणी काढलं आणि सगळं स्वच्छ केलं. देवाला नैवेद्य दाखवला, नमस्कार केला आणि मग आम्ही सगळेजणं जेवायला बसलो. तुम्हालाही विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा आणि आमचा नमस्कार. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.